नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. अनाथ आरक्षण धोरणामध्ये बदल करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की अनाथ आरक्षण जे काही आहे त्यांच्या धोरणामध्ये बदल करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. नेमकी धोरणामध्ये काय बदल झाले आहेत हे सर्व आपण समोर जाणूनच घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन पूरक पत्र क्रमांक अनाथ दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक का शून्य तीन असा आहे. चला तर मित्रांनो, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: अनाथांचे संस्थात्मक व संस्थाबाह्य असे दोन प्रवर्ग करून अनाथ आरक्षणातून उपलब्ध होणाऱ्या पदांची या दोन प्रवर्गामध्ये विभागणी करणे, अनाथ आरक्षणाची पात्रतेचे निकष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्यती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना, अनाथांसाठी प्रमाणपत्र निर्गमित करावयाची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्राचा नमुना इत्यादी बाबी विहित करण्यासाठी वाचा क्रमांक आठ येथील शासन निर्णयातील निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीस लागू झाल्यापासून वेळोवेळी उद्भवणाऱ्या प्रकरणांच्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जी काही सुधारणा ही करण्यात आलेली आहे ती आता सर्व आपण समोर जाणून घेऊयात. शासन पूरक पत्र अनाथ आरक्षणासाठी पात्रतेचे निकष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्यती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना, अनाथांसाठी प्रमाणपत्र निर्गमित करावयाची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्राचा नमुना इत्यादी बाबी विहित करण्यासाठी संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये जेथे जेथे उपलब्ध पदांच्या एक टक्के असा उल्लेख आहे त्याऐवजी रिक्त पदांच्या एक टक्के असे वाचण्यात यावे. तसेच सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक अनाथ आरक्षण पात्रता निकष यामधील अनुक्रमांक एक संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाची अट अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले आहे व ज्यांचे शासन मान्यता प्राप्त संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे त्यांच्या नातेवाईकांची अथवा जाती माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा समावेश असेल.
तसेच महिला व बालविकास विभागाअंतर्गत बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाशी संबंधित संस्थांचे संस्थांमध्ये तसेच महिला व बालविकास विभागाव्यतिरिक्त अन्य विभागांकडून मान्यता प्रदान करण्यात आलेल्या अनाथालय अथवा तत्सम संस्थांमध्ये पालनपोषण झालेल्या अनाथांचा समावेश असेल. याऐवजी एक संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाची अठरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी त्यांच्या आई वडिलांचे निधन झाले आहे, ज्यांचे केवळ महिला व बालविकास विभागाअंतर्गत बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियमान्वये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाशी संबंधित संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे, त्यांच्या नातेवाईकांची अथवा जातीची माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा समावेश असेल असं वाचण्यात यावे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सदर शासन निर्णयामध्ये जेथे जेथे आई वडील असा उल्लेख आहे त्याऐवजी जैविक आई वडील असे वाचावे. तसेच सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन आरक्षणाचे स्वरूप यातील अनुक्रमांक एक अनाथ आरक्षणाची अंमलबजावणी दिव्यांग आरक्षणाच्या धर्तीवर करण्यात येईल, त्याच्याऐवजी आता अनाथ आरक्षणासाठी दिव्यांग आरक्षणानुसार कप्पीकृत समांतर आरक्षण धोरणाऐवजी एकूण समांतर आरक्षण हे तत्त्व स्वीकारण्यात येत आहे असं वाचण्यात यावे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन आरक्षणाचे स्वरूप यामधील अनुक्रमांक चारमधील उपमुद्दामध्ये खालीलप्रमाणे नव्याने तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. कुठली तरतूद आहे ती आपण पाहूयात. यामध्ये शासनाच्या शासकीय किंवा निमशासकीय पदभरती प्रक्रियेमध्ये अनाथ प्रवर्गास एक पद उपलब्ध असेल तर पहिल्या भरतीमध्ये संस्थात्मक प्रवर्गास उपलब्ध करून द्यावे व पुढील भरतीमध्ये संस्थाबाह्य प्रवर्गास उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारे असे पद आळीपाळीने संस्थात्मक व संस्थाबाह्य प्रवर्गास राखीव करण्यात यावे. तसेच सदर विषमपदे व एक पद आळीपाळीने भरताना कोणत्या अनाथ प्रवर्गास अतिरिक्त पद उपलब्ध करून देण्यात आले होते हे निश्चित होण्याकरिता शासनाच्या सर्व आस्थापनांनी याबाबत आपल्याकडे स्वतंत्र अनाथ पदांकरिता नोंदवही ठेवण्यात यावी व वरील अ मध्ये नमूद तरतुदीप्रमाणे कारवाई करण्यात यावी. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना यामध्ये अनुक्रमांक सात, आठ व नऊ खालीलप्रमाणे समाविष्ट करण्यात येत आहे.
शासनाच्या पदभरतीमध्ये अनाथ प्रवर्गातून उमेदवाराची निवड झाल्यानंतर सदर उमेदवाराने सदर पद स्वीकारण्यास इच्छुकता दर्शवली नाही अथवा सदर पद स्वीकारून काही दिवसांमध्ये सदर पदाचा राजीनामा दिल्यास अनाथ प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा जर यापूर्वी निवड झालेल्या उमेदवाराच्या सामाजिक प्रवर्गातील असेल तर त्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारास नियुक्ती देण्यात यावी. जर अनाथ प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा इतर सामाजिक प्रवर्गातील असेल व त्या प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादीच्या वैध कालावधीमध्ये संबंधित विभागाने ठरविलेला सदर सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पद रिक्त झाले तर सामाजिक प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवाराच्या ऐवजी अनाथ प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारास प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जर अनाथ प्रवर्गातील प्रशिक्ष प्रतीक्षा यादी जी काही असणार आहे त्यामधील पुढील उमेदवार हा जर का इतर सामाजिक प्रवर्गातील जरी असेल व त्या प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादीच्या वैध कालावधीमध्ये संबंधित विभागाने ठरविलेला कालावधी हा त्यामधील सदर सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पद हे जर का रिक्त झाले असेल सर्वसाधारण पद, तर त्या ठिकाणी त्या प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवाराऐवजी अनाथ प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारास प्राधान्यही त्या ठिकाणी नियुक्तीही देण्यात यावी असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. यानंतर अनाथ आरक्षणासाठी सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास अनाथ आरक्षणाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले पद हे केवळ त्या जाहिरातीपुरते मर्यादित राहील. सदर शासन शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस पंचवीस अकरा चौदा पंधरा वीस एकोणचाळीस पंच्याण्णव तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डाय डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.